नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात किमान 5 वर्ष वास्तव्य असणाऱ्या आणि विधवा महिलांसाठी किमान 1 लाख रुपये राशी देण्यात यावी. तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील दुर्धर आजारांनी ग्रस्त महिलांसाठी उदरनिर्वाहासाठी देण्यात येणारा अर्थसहाय्य 1 लाख रुपये करा. तसेच नोंदणीकृत महिला बचत गट अनुदान योजना तातडीने पुनश्च सुरू करा, अशी मागणी बेलापूर विधानसभेच्या शिवसेना महिला जिल्हा संघटक सरोज रोहिदास पाटील यांनी केली आहे.
आज समाज विकास विभागाअंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जे योजना राबवल्या जातात महिलांसाठी, त्या योजनांमध्ये काही त्रुटी होत्या, तर त्या योजना कशाप्रमाणे राबवल्या पाहिजेत यासाठी आम्ही आज माझं शिष्टमंडळ, आज आमच्या संपर्क प्रमुख आचरे मामी, या शहर प्रमुख गव्हाणे, तसेच माझ्या सगळ्या उपजिल्हा संघटिका, प्रत्येक विभागातल्या सगळ्या विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, अशा सगळे महिला आघाडी आम्ही आज आयुक्तांच्या दालनात आलो होतो आणि त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ज्या महिलांसाठी योजना राबवल्या जातात त्या योजनेच्या माध्यमांतर्गत आम्ही 3 विषय त्यांच्यासोबत घेतलेले होते. पहिली जी योजना होती, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील विधवा महिलांसाठी अर्थसहाय्य रकमेत वाढ करण्याबाबत ही एक योजना आहे. तर या योजनेमध्ये ही योजना अशी आहे की जर एखाद्या महिलेच्या पतीचं आकस्मिक निधन झालं तर त्या महिलेला 25,000 रुपये अर्थसहाय्य दिलं जातं आणि त्याच्यामध्ये अटी ठेवलेल्या होत्या, म्हणजे 60 वर्षापर्यंतची जी अट आहे तर ती अट शिथिल करण्यासाठी जी मागणी आहे ती आम्ही आयुक्तांना आज केलेली आहे की जी विधवा महिलेच्या वयाची अट आहे ती शिथिल करण्यात यावी आणि तिथे ती जी रक्कम होती 25,000 ती कुठेतरी वाढवण्यात यावी, त्याची 1 लाखापर्यंत तरी ती वाढवण्यात यावी, यासाठी आम्ही एक निवेदन दिलं होतं. त्याचप्रमाणे आमची दुसरी एक योजना आहे, ज्या आर्थिक दुर्बल घटकातील दुर्धर आजार असणाऱ्या महिलांना उदरनिर्वाहासाठी जी रक्कम दिली जाते, अर्थसहाय्य दिले जातं, त्याच्यामध्ये देखील कुठेतरी वाढ करण्यात यावी. आता तुम्ही तर बघताय की महिलांना सर्रासपणे आजार होतात, मग त्याच्यामध्ये कॅन्सर असेल, किडनी विकार असतील, असे अनेक दुर्धर जे आजार असतील तर त्यांना देखील अशी 25,000 ही अशी तुटपुंजी रक्कम देण्यात येते, तर तेही कुठेतरी ती त्या रकमेमध्ये वाढ करण्यात यावी, त्याचीही 1 लाखापर्यंत तरतूद करण्यात यावी असं आम्ही निवेदन दिलं आहे. त्याचनंतर जे बचत गट आहे, महिलांना आपण बचत गटाच्या माध्यमातून जे अनुदान देतो ते पहिले 10,000 देत होते आणि ते आता जवळजवळ 5-6 वर्ष झाले ते स्टॉप केलं होतं, तर बचत गटांना अनुदान देण्यात येत नव्हतं, तर तेही अनुदान चालू करण्यात यावं आणि त्याच्यामध्येही वाढ करण्यात यावी अशा प्रकारचं आम्ही निवेदन दिलेलं होतं. आता तुम्ही बघताय की बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण हाही आपण उद्देश डोळ्यासमोर ठेवतो, तर त्याच्यामध्ये जी रक्कम दिली होती ती कुठेतरी तुटपुंज होते. आता तुम्ही बघाल की सगळीकडे महागाई वाढलेली आहे. जर एखाद्या महिलेला उद्योग व्यवसाय करायचा असेल, उदाहरणार्थ समजा आपल्याला एक मशीन घ्यायची असेल, भाकरीचीच मशीन घ्या, त्याचीच किंमत 2 ते 2.5 लाख रुपये आहे आणि हे जे 10,000 अनुदान होतं तेही बंद केलं, पण ते किती कमी आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी वाढ झाली पाहिजे. म्हणून आम्ही आज आयुक्तांना निवेदन दिलं होतं आणि आयुक्तांनी सकारात्मक रीतीने आमचं निवेदन ऐकून घेतलं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करू असं त्यांनी आश्वासन दिलं.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.